Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. जिल्ह्यातही नगर शहराबरोबर पारनेर, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, शेवगाव तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं बंदचे आवाहन करण्यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. गुलाबाचे फूल देऊन दुकानदार आणि व्यापाऱ्यांना बंदचं आवाहन करत शहरातील प्रमुख रस्त्यांवरून हा मोर्चा मुख्य बाजारपेठ मार्गे दिल्ली गेट येथे येऊन मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी सरकारचा निषेध करत आंदोलनाचा इशारा देताना सकल मराठा समाजाच्या समन्वयकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले.
जे सरकारने मराठ्यांना आणि जरांगे पाटलांना फसवलंय आणि पुन्हा एकदा जरांगे पाटलांना उपोषणात ढकललं. उपोषणात ढकललं म्हणजे याचा अर्थ त्यांचा मृत्यूच हे सरकार पाहते. कारण नाशिकमध्ये सुद्धा त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला, त्या दिवशी गावात सुद्धा त्यांच्यावर याच पद्धतीने गुंड सोडण्यात आले. फक्त या सरकारला कसल्याही परिस्थितीत मराठा आंदोलन संपवायचंय आणि पाटलांचा बळी घ्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचं हे का पाटील आमच्यासाठी श्रद्धास्थान आहेत आणि पाटलांच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही सुद्धा सगळेचे सगळे सामूहिक आत्महत्या करू, पण आत्महत्या करताना प्रत्येक जण एक एक आमदार तर नक्कीच मारू. या या पुढची आमची भूमिका एकच आहे का मनोज जरांगे पाटील हे फक्त समाजासाठी वाटले वाचले पाहिजेत आणि त्यांच्यासाठीच आम्ही यापुढे जगणार आहोत, एवढंच सांगतो.
त्याला एकच आवाहन केलं, हा स- मराठा समाज सगळ्या या समाजाला घेऊन महाराष्ट्रात चाललेला आहे आणि इथून पुढेही चालणार आहे. जनतेला पाटलांची पाचवा दिवस आहे, आज पाटलांची अवस्था एकदम बिकट झालेली आहे. सकाळी नाकातून रक्त येत होतं, पण हे प्रत्येक रक्ताचा हिशोब आहे ना थेंबा थेंबाचा, ही मराठा समाज आणि महाराष्ट्रातील जनता शंभर टक्के सरकारची घेणार आहे. तातडीने अधिवेशन बनवून अध्यादेशाचा कायदा पारित करावा ही आम्ही सगळ्यांच्या वतीने आवाहन करतो सरकारला. आता पाटलांनी सांगितलंय शांततेत करा, गुलाबाचे फुलं देऊन आम्ही लोकांना विनंती केली, पण याच्या पुढे जर पाटलांच्या केसाला धक्का लागला तर हा समाज शांत राहणार नाही, उद्रेक शंभर टक्के होणार.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.